हॅलो हॅलो हॅलो, थांबा थांबा वायसी. आर्या दुर्गा 11 संघ मालक संतोष बापर्डेकर, संतोष बापर्डेकर 251 रुपये फरमाईश लांजा ओपन नांदको. नंतर द्या, नंतर द्या, त्या बक्षीस नंतर. तर मंडळी, हा आपण अरे श्रावण असला तरी ऐकवारच आहे ना. कसं आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, आणि घेता घेता देणाऱ्याचे घेणाऱ्याने हात घ्यावे. ही नारायण सुर्वेंची कविता आहे की ही दानत असली पाहिजे कुठल्या पण गोष्टीची. आता यांचं काय झालं, बारी प्रेमाने मी केली तरी बारी फुलली, हसून खेळून केली. आता दुसऱ्या बारीला ह्यांच्याकडे गाणी नाही. आता प्रेमाने गाणी बोललोय, प्रेमाच्या बघा शक्ती तुला फक्त काहीतरी अशी ते बोलले टिंब टिंब बोलले ना, टिंब टिंब म्हणजे त्यांना काय म्हणायचं आहे, ह्याच्या पलीकडं या राजीव बुवाकडे दुसरं आहे की नाही, यांचा सगळाच मोठा लिवलिव लिवा तुमचा ह्याव ताव कमरेच्या खालच्या दोन अवयवांच्या शिवाय ह्या शाहिरांना गाणी नाही. आता गंमत कशी, हे तर इकडं सांगतात, 2 मिनिटं द्या, हे तर इकडं सांगतात की बुवा तुमचा गण माझी मुलगी ऐकते. आता इथे पण 4-4 5-5 वर्षाची लेकरं आली, आमच्या बलराम कांबेचा पण मुलगा आहे, हे 5-5 वर्षाची मुलं आहे. आता मला सांगा, त्यांनी जर हे ऐकले शब्द काय त्यांच्यावर बिंबेल, म्हणजे काय वाटेल सांगा. आपण एक जबाबदार शाहीर आहोत. शाहीर म्हणजे काय, समाज प्रबोधन करणारा शाहीर. मला कमी लेखण्यासाठी तुम्ही बोला की सीतामाई म्हणते काय तोंड्या, असा एक तरी दाखवा की सीतामाई मारुतीला काय तोंड्या बोलली. ह्या शक्तीची, ह्या कलगीची लाज त्या हनुमंतानं वाचवली, तिला शोधून काढली आणि ती कलगीवाली तिला म्हणेल मारुतीला तू काय तोंड्या. हा कवी कसला आहे, आता तोंडात शब्द आला असेल, कसा असेल हा कवी? वर म्हणतात, वर म्हणतात, वर म्हणतात. ऐका, यांची कवी कल्पना सांगतो, कवी कल्पना, कवी कल्पना. तर परशुरामाच्या भूमीत म्हणे शोभे कोकण. अरे परशुरामाची भूमी म्हणजेच कोकण.
ही यांची कवी कल्पना. आता तर काय बोलायचं सांगा. दोन शब्द काय तोंड्या आणि टिंबा टिंबा ते त्यांना म्हणायचे हे दोन शब्द मला असले शब्द मुखात आधी आणायचेच नाही. त्याचं कारण मी घेणार, मी घेणार, तात्विक वाद आहे, तात्विकच घेणार. कसं घेतोय बघा आता. उघड पितळ पडणार. हा बुवा, देवीच्या याच्यापासून तुम्ही एक स्टेप जरा खाली गाणं. मला लाईव्ह एवढं जमलं नाही ना, मला रेकॉर्डिंगचा जरा बऱ्यापैकी अनुभव आहे. अर्धे हाफ नोट जरा खाली घ्या. तुम्ही लय किचाळता हो बुवा, असा सुरात वाटेल, गोड वाटेल. तुमचा आवाज असा किनार आहे, ते किनार म्हणजे थोडी स्केल खाली घेतली, हाफ नोट खाली घ्या, एक नंबर आवाज वाटेल. उघड पितळ पडणार, भीती हाय तुला धाकाची. एक दोनदा सांगून बघीन, अरे एक दोनदा सांगून बघीन, नाही ऐकलं तर उभा त्याची. अरे तोरेवाला आहे मी गडी, सांगायची करू काय घाटिया गडी. सारखं सारखं नाही बोलायचं, एकदाच यायचं इंजेक्शन. पण होय होय बा, होय माझा आहे संसार आहे, टिकला पाहिजे. पण सारखं सारखं काय वाय हे सांगून द्यायचे, कुठली लावायची. उघड पितळ पडणार, भीती हाय तुला धाकाची. चर्चा ऐकून घे लोकांची, बरोबर लागल. चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मूठ बघा, झाकली मूठ ही 1.25 लाखाची. चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मूठ 1.25 लाखाची. चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मूठ 1.25 लाखाची. चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मूठ 1.25 लाखाची. उघड पितळ पडणार, उघड पितळ पडणार, भीती हाय तुला धाकाची. चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मूठ 1.25 लाखाची. चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मूठ 1.25 लाखाची. लग्नातीत झालं बाळ, तू पाण्यात फेकून दिलं, तू पाण्यात फेकून दिलं, तू पाण्यात फेकून दिलं. तू ठेवलंस गुपित सारं, किती होऊन या फाजील, किती होऊन या फाजील, किती होऊन या फाजील. अशी निर्लज्ज होऊन, अशी निर्लज्ज होऊन, दूर वाकलीस टोकाची. चर्चा ऐकून घे लोकांची, चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली झाकली सव्वाची. चर्चा ऐकून घे लोकांची, झाकली मूठ 1.25 लाखाची.
चर्चा ऐकून मेलो काची, छाती मोठ सव्वा लाखाची. चर्चा ऐकून मेलो काची, छाती मोठ सव्वा लाखाची.
तर हा कुंतीचा विषय एकदा दोनदा शांत होऊन राहायचा. आणि बघा काय माहितीये, नागड्यासारखं नागडं राहायचं. काहीतरी एक तुलना असते स्वतःची की ह्याने असा वागला म्हणून त्याला वागला, आपण त्याने सगळे कपडे काढले म्हणून आपण नाही कपडे काढायचे. त्याच्यामध्ये पण बघा का लोक एवढी गर्दी करतात. मुंबईमध्ये 14 बाऱ्या का लागल्या? कुठे बरं मला या फरमाईश येतात, कुठे घाणेरडे फरमाईश येतात? काहीतरी लोकांना दिले, प्रत्येक वेळेला वेगळा विषय दिलाय, प्रत्येक वेळेला समाज प्रबोधनाचा वेगळा विषय दिला. आज सातवी बारी आहे, सातव्या बाऱ्यांमध्ये 7 बाऱ्यांमध्ये समाज प्रबोधनाची सगळी गाणी आज युट्यूबला बारे या फरमाईश येतात किंवा लोक स्टेटसला ठेवतात. म्हणजे जाणीव आहे आणि तुमची जबाबदारी वाटते. अशी जर जबाबदारी असेल तर तुम्ही जाणीवत असलं पाहिजे. यांना तर पुढच्या बारीचं टेन्शन काय असेल की कांडीचं आणि टिंबटिंबचं यांचा शब्द आहे, याची जुळवाजुळव करायची आहे. मला काय करायचं आहे बा, कुठला तरी विषय काढायचा आहे, समाज प्रबोधनाचा विषय काढायचा आहे, त्याच्यावर बोलायचं आहे. जास्त टेन्शन मला आहे की ह्यांना आहे? हरकत नाही. बरं हे विषय काय करतात, दुसऱ्याने कोणीतरी टाकून दिलेले, चोकून दिलेले ते उचलायचे आणि त्याच्यावर काहीतरी लिहायचं, चाल फक्त आपली लिहायची. राजेश बुवा तुमच्या कवीला सांगा हे असं हसं करून घ्यावं नाही. अरे ती सीतामाई म्हणते माकडाला काय तोंड्या, अशा अशोक वनात तो बिचारा आला, एवढा लहान आला, जीवाची पर्वा नाही केलेली, स्वतःच्या शक्तीला आग लावली आणि लंका जाळली, त्याला तू काय तोंड्या म्हणेल. म्हणून हे असं कवी टिंब टिंब तसंच ऐकतं. आणि कवी परशुरामाच्या भूमीत म्हणेल सोबत कोकण, अरे परशुरामाची भूमी म्हणजे कोकण. विषय येतो बघा. आकाश धावडे, मनोज शिगम, दशरथ गोट्या शिगम 300 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. आर्या दुर्गा 11 संघ मालक संतोष बापर्डेकर 251 रुपये फरमाईश लांजा हुकमाना नांदतो. त्याचप्रमाणे विशाल मांडवे आणि साहिल तांबे 201 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. आणि कैलासवासी दिवाकर शंकर बापर्डेकर यांच्या स्मरणार्थ त्यांचा नातू कुमार आरुष अंकुश बापर्डेकर यांच्याकडून घरादारांना लागली टाळी ही फरमाईश आहे, 250 रुपयाचं पारितोषिक. कांडार 11 नाव आहे, कांडार 11 कामराजनगर शैलेश गोरे व नितीन खरात 501 रुपयाचं पारितोषिक आहे. काय काय आणू फरमाईश. दुसरा एक गाणं घ्या. काय बाय होईल तुझी इज्जत जाईल, अरे काय बाय होईल इज्जत जाईल, असं बोले सारे घरदार, असं बोले सारे घरदार, चार लोकात होईल बाजार, चार लोकात होईल बाजार, शहाण्याला शब्दाचा मार, चार लोकात होईल बाजार, चार लोकात होईल बाजार, शहाण्याला शब्दाचा मार.
चार लोकात होईल बाजार, शहाण्याला शब्दाचा मार, चार लोकात होईल बाजार, शहाण्याला शब्दाचा मार.
लता विजय झाल्यावर याला त्याला लागले सांगू,
याला त्याला लागले सांगू, याला त्याला लागले सांगू.
इथं शुद्ध असणार कशी एकच लागली रंगू.
एकच लागली रंगू, एकच लागली रंगू.
आली खबर तिच्या कानावर, आली खबर तिच्या कानावर, बातमी पुन्हा बेजार, बातमी पुन्हा बेजार.
चार लोकात होईल बाजार, शहाण्याला शब्दाचा मार, चार लोकात होईल बाजार, शहाण्याला शब्दाचा मार.
आताही नटेश्वराची शपथ घेऊन सांगतो, हे जे शब्द आहेत त्या शब्दांवरती 7 ते 8 गाणी ह्यांच्यासाठी लिहिली आहे, पण माझी इच्छा नाही, इच्छा नाही. एकदा एक इंजेक्शन कधीतरी देऊ. एकच मी तुम्हाला विनंती करेन, हातात मोबाईल आल्यापासून, इंटरनेट आल्यापासून आपल्या आया बहिणीकडे पण मोबाईल आहे, आपल्याकडे पण आहे. या जगात एक रुपया, एक रुपया ही कोणी असाच तुम्हाला देत नसतो. तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज येईल, तुमच्या जीपेला मेसेज येईल की तुम्हाला लॉटरी लागले, आमचे 10,000 रुपये तुम्हाला चुकून गेले, ते परत करा. कायम लक्षात ठेवायचं, आपल्या घरधण्याला, आपल्या भाऊला विश्वासात घ्यायचं. एक रुपयाचा म्हणून फसायचं नाही. मी कधीच एक रुपया फसणार नाही. का फसायला पैसा असायला, माझ्याकडे पैसाच नाही, त्याच्यामुळे आपण काय फसणार नाही. म्हणून तुम्ही फसू नका. या मोबाईल हाय तेवढा चांगला तेवढाच वाईट आहे. गेम, रमी सर्कल, फमी सर्कल काय नसतं. एक रुपया कधी देणार नाही कोण. देतील ते 100 रुपये, 1 लाख रुपये परत घेतील. फसू नका. आपण सगळे कष्ट करायची पोरं आहे. तुम्ही प्रचंड कष्ट करताना कमवता, या फ्रॉड मध्ये फसू नका. दोन शब्द तुमच्यासाठी. देती आमिष लालच, देती आमिष लालच, आधी वाटत लय गोड. ऑनलाईनच्या दुनियेत, ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड. ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय र फ्रॉड.
ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलाय रे फ्रॉड, ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलाय रे फ्रॉड.
देती आमिष लालच, देती आमिष.
झालं आधी वाटत लय गोड.
ऑनलाईनच्या दुनियेत आता वाटतंय फ्रॉड. ऑनलाईनच्या दुनियेत आता वाटतंय फ्रॉड.
दोन तीन फरमाईश घेतो, फरमाईश आली आहे का? मुलाबाळाने गजबजलेला, बापारडेकर माऊलींची फरमाईश आहे. मुलाबाळाने गजबजलेला गाव होत माझं त्यावेळी. मुलाबाळाने गजबजलेला गाव होत माझं त्यावेळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घराण्याला लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घराण्याला लागली टाळी.
काय आली आता ही पाळी, अर्ध्या घराला लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घराला लागली टाळी.
पुढची फरमाईश, पुढची फरमाईश. 18 कुंभारा सांगतो, कौल केदारलिंग बांधतो. 18 कुंभारा सांगतो, न कौल केदारलिंग बांधतो. धनी चव्हाटा वंदी कोण लांजा हुकमान नांदतो. धनी चव्हाटा वंदी कोण लांजा हुकमान नांदतो.
कोण लांजा हुकमान नांदतो, कोण लांजा हुकमान नांदतो.
ज्याची खावी पोळी त्याची वाजवी टाळी. तुम्ही शेवटपर्यंत राहिलात, मनस्वी आभार. उद्या सोमवार आहे, तुम्ही आपला जावा वेळ. एक मंडळावरती गाणं मी गातोय. आपल्या वाणीच त्याचा जीव, याची ठेवून या जाणीव. प्राणीमित्र संवेदनशील. आपल्या वाणीच त्याचा जीव, याची ठेवून या जाणीव. शब्द कोरून या अंतरी ठेवा, त्याच्यामध्ये तोच नांदतो देवा. आपल्या वाणीच त्याचा जीव, याची ठेवून या जाणीव. आपल्या वाणीच त्याचा जीव, याची ठेवून या जाणीव. शब्द कोरून या अंतरी ठेवा, त्याच्यामध्ये तोच नांदतो देवा.
मोरुनिया अंतरी ठेव, त्याच्या मोरुनिया अंतरी ठेव, त्याच्यामध्ये तोच नांदतो देव, त्याच्यामध्ये तोच नांदतो देव.
शाहीर राजेश बुवा आरतीला या, 2 मिनिटं उरले, आरती बोलूया. आणि शाहीर, तुम्ही ज्या प्रश्नाचा उलगडा केला तो मी सांगितलेला आहे की आमची गोमाता गौरव गाथा या ग्रंथात आहे, त्यानुसार ते उत्तर नाहीये, तर तुमचं उत्तर चुकलेलं आहे. विलास मोडक व चंद्रकांत मोडक माऊली यांच्याकडून 100 रुपये. कोकणाची आठवण ऍडमिन सिद्धेश रामाणे आर्यन गाडे 100 रुपये. विनय शिगम वैभव शिगम 100 रुपये. त्याचप्रमाणे कोकणची आठवण यांचे 1000 सबस्क्रायबर झाले, त्याबद्दल 250 रुपये, तुम्हाला शुभेच्छा. आणि जांगळ देव क्रिकेट संघ 100 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
उंदरावरी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया. सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
रंगा देवतेला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती,
रंगा देवतेला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती,
कलगीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
कलगीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले माकलेल्याला ओवाळू आरती,
रसिक राजाला ओवाळू आरती, ओवाळू आरती.
चुकले माकलेल्याला उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा,
भरली चंद्रभागा,
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.